नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे 50 प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा, महाराष्ट्र राज्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, 1 मे सन 1960 या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी खालीलपैकी किती किमी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी 800 किमी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, तेलंगणा हे महाराष्ट्र राज्याच्या आग्नेय दिशेला असलेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हा परिषदा आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण जिल्हा परिषद एकूण किती आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 34 जिल्हा परिषदा आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती पंचायत समिती आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती पंचायत समित्या आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पंचायत समिती 351 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सध्या एकूण किती महानगरपालिका आहेत? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 राहील, सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण 29 महानगरपालिका या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
बघा, प्रश्न क्रमांक 7वा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती कटक मंडळे आहेत? बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 7 कटक मंडळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 8वा बघा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांची संख्या आहे? बघा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण जिल्ह्यांची संख्या एकूण किती आहे? बघा, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तर कोकण या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या 7 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती? बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? तर पुणे या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या 5 आहे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10वा बघा, 1 मे सन 1999 भंडारा जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, 1 मे सन 1999 भंडारा या जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, गोंदिया हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 11 बघा, महाराष्ट्रामध्ये अतिदक्षिणेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता? महाराष्ट्र राज्यामध्ये अतिदक्षिणेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, महाराष्ट्रामध्ये अतिदक्षिणेकडचा जिल्हा म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये अतिदक्षिणेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अति उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, 100% आदिवासींचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा? 100% आदिवासींचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये 100% आदिवासींचा तो जिल्हा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 14वा बघा, सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रामधील जिल्हा पुढीलपैकी कोणता? सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला महाराष्ट्रामधील जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, रत्नागिरी या जिल्ह्याला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला तो जिल्हा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 15वा बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्ह्यांना समुद्र किनारा हा लाभला? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्ह्यांना समुद्र किनारा हा लाभलेला आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण 7 जिल्ह्यांना समुद्र किनारा हा लाभलेला आहे. बघा, प्रश्न क्रमांक 16वा बघा, नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या खालीलपैकी किती आहे? बघा, नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या खालीलपैकी किती आहे?
बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, नागपूर या प्रशासकीय विभागामध्ये एकूण तालुक्यांची संख्या 64 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 17वा बघा. बघा, सन 1980 मध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे अस्तित्वात होते? बघा, सन 1980 या वर्षापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जिल्हे अस्तित्वात होते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1980 पर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 26 जिल्हे अस्तित्वात होते. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक 18वा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळानुसार सर्वात कमी क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळानुसार सर्वात कमी क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, सर्वात कमी क्षेत्रफळ खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्याचं आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, मुंबई शहर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 19 बघा, सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा पुढीलपैकी कोणता? बघा, सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रामधील जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर अहमदनगर हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक क्षेत्रफळ असलेला तो जिल्हा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 20 बघा, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता? बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता आहे? बघा, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला प्रशासकीय विभाग पुढीलपैकी कोणता आहे? तर कोकण या प्रशासकीय विभागाचं सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला तो प्रशासकीय विभाग आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, 15 ऑगस्ट सन 1982 उस्मानाबाद या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, 15 ऑगस्ट सन 1982 या दिवशी उस्मानाबाद या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, लातूर हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. बघा, पुढचा प्रश्न बघा, कोकणच्या दक्षिण भागामध्ये अतिपावसामुळे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? बघा, कोकणामध्ये दक्षिण भागामध्ये अतिपावसाच्या प्रदेशामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आढळतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. कोकणच्या दक्षिण भागामध्ये अतिपावसामुळे त्या भागामध्ये जांभा खडक हा प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक 23 बघा, महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? बघा, महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी खालीलपैकी कोणत्या प्रकारची किनारपट्टी आहे? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी ही रिया या प्रकारची ती किनारपट्टी आहे.
बघा प्रश्न क्रमांक 24 बघा, महाराष्ट्राचे एकूण किती प्रमुख प्राकृतिक विभाग महाराष्ट्र राज्याचे एकूण किती प्राकृतिक विभाग पडतात? हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न. महाराष्ट्र राज्याचे एकूण किती प्राकृतिक विभाग पडतात? तर महाराष्ट्र राज्याचे एकूण 3 प्रमुख प्राकृतिक विभाग पडतात. प्रश्न क्रमांक 25 बघा, सह्याद्री पर्वताचे दुसरे नाव खालीलपैकी काय? बघा सह्याद्री पर्वताचे दुसरे नाव खालीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री पर्वताचं दुसरं नाव पश्चिम घाट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 26 बघा, महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असे पुढीलपैकी कोणत्या पर्वताला म्हणतात? महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असे पुढीलपैकी कोणत्या पर्वत शिखराला म्हणतात? बघा महाराष्ट्राचे एव्हरेस्ट तर कळसुबाई या पर्वत शिखराला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 27 बघा, हरिश्चंद्र डोंगर रांगा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या वसलेल्या डोंगर रांगा? हरिश्चंद्र डोंगर रांगा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या डोंगर रांगा आहेत? बघा विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. हरिश्चंद्र डोंगररांगा महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने अहमदनगर या जिल्ह्यामधल्या त्या डोंगररांगा आहेत. प्रश्न क्रमांक 28 बघा, गोदावरी आणि भीमा यांची खोरे खालीलपैकी कोणत्या डोंगररांगांनी वेगळी झाली? बघा गोदावरी आणि भीमा यांची खोरे पुढीलपैकी कोणत्या डोंगररांगांनी वेगळी झालेली आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील विद्यार्थी मित्रांनो, गोदावरी आणि भीमा यांची खोरे हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगांनी ती वेगळी झालेली आहेत. प्रश्न क्रमांक 29 बघा, सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या डोंगररांगांचा विस्तार प्रामुख्याने आढळतो? बघा सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या डोंगररांगांचा विस्तार प्रामुख्याने आढळतो? बघा सातारा आणि सांगली जिल्ह्यामध्ये महादेव डोंगररांगा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 30 बघा, तोरणमाळचे पठार खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले? बघा तोरणमाळचे पठार महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा तोरणमाळचे पठार महाराष्ट्र राज्यामध्ये नंदुरबार या जिल्ह्यामधले ते एक प्रमुख पठार आहेत. प्रश्न क्रमांक 31 बघा, साल्हेर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा साल्हेर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते पर्वत शिखर आहे? बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न. साल्हेर हे पर्वत शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर नाशिक जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 32 बघा, गाविलगड टेकड्या महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या टेकड्या? बघा गाविलगड टेकड्या महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत? बघा गाविलगड टेकड्या महाराष्ट्रामध्ये अमरावती या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत.
प्रश्न क्रमांक 33 बघा, अस्तंभा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, अस्तंभा हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते पर्वत शिखर आहे? अस्तंभा. बघा, अस्तंभा हे पर्वत शिखर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार या जिल्ह्यामधलं ते पर्वत शिखर आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, बैराट हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे? बघा, बैराट या नावाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, बैराट हे शिखर महाराष्ट्रामध्ये अमरावती या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक 35 बघा, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या डोंगर रांगा आहेत? परभणी आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या डोंगर रांगा आहेत? बघा, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये निर्मलचे डोंगर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 36 बघा, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहे? बघा, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत? विद्यार्थी मित्रांनो, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये धुळे या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 37 बघा, गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? गरमसूर डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळते? बघा, गोदावरी ही नदी खालीलपैकी कोणत्या महासागराला जाऊन मिळते? बघा, गोदावरी नदी प्रामुख्याने बंगालच्या उपसागराला जाऊन ती मिळते. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 39 बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात मोठे नदी खोरे पुढीलपैकी कोणतं? महाराष्ट्र राज्यामधलं सर्वात मोठे नदी खोरे पुढीलपैकी कोणतं आहे? तर गोदावरी नदी खोरे हे महाराष्ट्रामधले सर्वात मोठे ते नदी खोरे आहे. प्रश्न क्रमांक 40 बघा, अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? बघा, अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते? तर अमरकंटक मध्य प्रदेश या ठिकाणी नर्मदा नदी ही उगम पावते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्रपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा, चंद्रपूर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? विद्यार्थी मित्रांनो, चंद्रपूर हे शहर इरई नदीच्या काठावर आहे. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय हे मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
तर तापी पाटबंधारे विकास महामंडळ यांचं मुख्यालय जळगाव या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प? येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर येलदरी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प परभणी जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा पुढचा बघा, गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा विद्यार्थी, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम सिरोंचा या ठिकाणी होतो. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू आणि आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी? बघा देहू आणि आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? तर इंद्रायणी या नदीच्या काठी आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, खापरखेडा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? खापरखेडा. तर खापरखेडा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प नागपूर जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 48 बघा, उरण हा औष्णिक विद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, उरण हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, उरण हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प रायगड या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 49 बघा, पवनार हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा पवनार हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पवनार हे शहर धाम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक 50 बघा, नर्मदा आणि तापी नदी पुढीलपैकी कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? नर्मदा आणि तापी या नद्या पुढीलपैकी कोणत्या समुद्राला जाऊन मिळतात? बघा नर्मदा आणि तापी या नद्या प्रामुख्याने अरबी समुद्राला जाऊन त्या मिळतात. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 51 बघा, नर्मदा नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून खालीलपैकी किती किमी वाहते? बघा नर्मदा ही नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून खालीलपैकी किती किलोमीटर वाहते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आज तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत तुम्हाला या ठिकाणी 20 सराव पेपर आणि या ठिकाणी तुम्हाला नोट्स पण मिळतील, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील. अबे.